बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण तातडीने लागू करण्यात यावे, अन्यथा गल्ली ते दिल्लीपर्यंत मोर्चा काढला जाईल असा इशारा लखन चव्हाण यांनी दिलेला आहे. त्यांनी शासनाच्या दुर्लक्षाबाबत तीव्र आक्रोश व्यक्त करत समाजाच्या हक्कांसाठी लढा सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे. बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण तातडीने लागू करण्यात यावे, अन्यथा गल्ली ते दिल्लीपर्यंत मोर्चा काढला जाईल असा इशारा लखन चव्हाण यांनी दिलेला आहे. त्यांनी शासनाच्या दुर्लक्षाबद्दल तीव्र आक्रोश व्यक्त करत समाजाच्या हक्कांसाठी लढा सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे. आणि याच मागणीसाठी कन्नड शहरामध्ये बंजारा समाजाच्या वतीने भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने बंजारा बांधव सहभागी झाले होते. मोर्चा दरम्यान समाज बांधवांनी विविध घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला असून स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना अनेकांनी शासनाने त्वरित निर्णय घ्यावा अशी मागणी केलेली आहे.
भाऊ, आज मोर्चाचं आयोजन आपल्या सकल ब- बंजारा समाजाच्या वतीने करण्यात आला होता. या ठिकाणी तुम्ही कन्नड आयोजक समितीचे सदस्य आहात, काय अनुभव तुम्हाला काय आला, कशा पद्धतीने मोर्चा संपन्न झालेला आहे?
मराठा समाजाला जो हैदराबाद गॅजेटच्या मान्यतेनुसार जो मराठा कुणबी आरक्षण लागू झाला महाराष्ट्र शासनामार्फत, त्या हैदराबाद गॅजेटच्या पुराव्यानुसार आमचा बंजारा समाज हा ऊसतोड मजदूर कामगार वा तांडा वाडी वस्तीवर राहणारा समाज असून या समाजालाही सुद्धा या हैदराबाद गॅजेटमध्ये ज्या शेड्यूल ट्राईबच्या आमच्या ज्या ट्राईबच्या नोंदी आहेत त्या ट्राईबच्या नोंदीनुसार आम्हाला आरक्षण भेटावं व तो आरक्षणात ज्या सुविधा आहेत आदिवासी समाजाच्या असो ठाकर समाजाच्या असो, आम्हाला कोणाच्या हक्काचं आरक्षण न घेता जे आमच्या हक्काचं जे साठ टक्के उर्वरित आरक्षण आहे ते आरक्षण घेऊन आम्हाला शा महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने आमच्या बंजारा समाजाला जो महाराष्ट्रामध्ये एक कोटीच्या आसपास असून पूर्ण महा भारत देशामध्ये जवळपास दहा कोटीच्या आसपास बंजारा समाज आहे, याला न्याय द्यावा याच्यासाठी सकल बंजारा कन्नड समाज तांड्या तांड्यातील वाड्या वस्त्यातील प्रमुख पदाधिकारी प्रमुख नेते सर्वांनी एका मंचावर येऊन एक मताने एक दिलाने हा भव्य दिव्य मोर्चा काढला होता. या मोर्चात सर्वांचा सहभाग सर्वांचं योगदान होतं आणि या योगदानामुळेच हा मोर्चा आज एवढ्या मोठ्या प्रमाणात यशस्वी झाला.
जय लाल. आज कन्नड नगरीमध्ये भव्य असं मोर्चाचं आयोजन कन्नडमधील सकल बंजारा समाजाच्या वतीने हा भव्य मोर्चा आयोजित केला होता आणि आम्ही आज या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही हे सिद्ध केलंय की आता बंजारा समाजही एकत्र होऊ शकतो. हे ये तो अभी झाकी है, दिल्ली अभी बाकी है.
भाऊ, आज कन्नडमध्ये जो मोर्चा निघाला आहे, काय सांगाल आपण?
आज कन्नड शहरामध्ये सकल बंजारा समाजाच्या वतीने संपूर्ण तालुक्याच्या बंजारा समाजाच्या वतीने इथे लाखोच्या संख्येने आज मोर्चा पार पडला आहे. या आमची एकच मागणी आहे आणि कायद्याने आणि नियमात मागणी आहे, आम्हाला एस टी आरक्षण मिळावं. आम्ही सर्व नियम कायद्यात बसतो, आमचं संविधानिक मागणी आहे आणि शांततेत आम्ही हे बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळावं ही आम्ही मागणी करतो आहोत. आम्हा आज आमचा बंजारा समाज शांततेत आम्ही मोर्चा काढतो आहोत आणि सरकारला जागे करतो आहोत. सरकारला विनंती आहे, आपण तात्काळ शिफारस केंद्र सरकारला करावी आणि हैदराबाद गॅजेटियरनुसार बंजारा समाजाचा जी आर काढावा आणि अशी शिफारस केंद्र सरकारला करावी अशी आम्ही आज इथून विनंती करतो.
नाव काय आपलं?
संतोष कोल्हे.
अ, कोल्हे साहेब, आज तालुक्यामध्ये बंजारा समाजाचा जो या ठिकाणी अ, भव्य असा मोर्चा आयोजन करण्यात आलेला आहे, त्यांची जी मागणी आहे एस टी आरक्षणासंदर्भामध्ये काय सांगाल आपण?
कन्नड आणि हा परिसर हा मराठवाड्यात समाविष्ट असून यापूर्वी एकोणीसशे पासष्ट म्हणजे साठ पूर्वी मरा महाराष्ट्र राज्य निर्मित होण्यापूर्वी हा हा सर्व हैदराबाद स्टेटमध्ये होतो आणि हैदराबाद स्टेटमध्ये संपूर्ण बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण लागू होतं. ज्यावेळेस राज्यांनी अनुसूचित जाती आणि जमातीच्या सूची तयार केल्या त्यावेळेस हैदराबाद स्टेटमधील बंजारा समाज एस टीमध्ये समाविष्ट असल्यामुळे महाराष्ट्रात आल्यानंतर त्यांना एस टी एस टीमधून निघून गेले. त्यामुळे मराठवाड्यातील जो मूळ बंजारा समाज आहे त्यांना एस टीतून आरक्षण द्यावं ही त्यांची मागणी आणि ही मागणी भारतीय संविधानाला आणि भारताचे जे संघराज्य तयार झालं याला अनुसरूनच आहे. कारण एकोणीसशे साठ पूर्वी हा संपूर्ण समाज हा एस टी होता आणि मराठवाड्यातील या एस टी समाजाला पुन्हा एकदा एस टी या बंजारा समाजाला एस टीमध्ये समाविष्ट करावं ही त्यांची मागणी रास्त आहे आणि त्याला आमचा पाठिंबा आहे.
पोलीस प्रशासनाने आपण सहकार्य करेल सार एक व्यवस्थित सांभाळून जाव. आपण यांना गालबोट न लागी चाय.
Bhaidas Pawar, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.